लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल Aaj Ki Tej Khabar News.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आलमट्टी धरणामुळे कोल्हापूर सांगलीचे भविष्य अंधारात, उंचीला विरोध करा: धनाजी चुडमुंगे. टाकवडे 2005 पूर्वी कोणी स्वप्नातही विचार केला नसेल की या भागाला महापुराचे ग्रहण लागेल, पण लागले. याचे कारण हे आलमट्टी धरण आहे. अजून वेळ गेलेली नाही. अलमट्टी धरणाच्या प्रस्तावित उंची वाढवण्यास विरोध करा. आता पण थंड बसाल तर सांगली, कोल्हापूरसह शिरोळ तालुक्याचे भविष्य अंधकारमय असेल, असे प्रतिपादन काल धनाजी चुडमुंगे यांनी केले. ते काल रात्री टाकवडे येथील शाहू चौक येथे झालेल्या बैठकीत बोलत होते. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी रामगोंडा पाटील हे होते. अलमट्टी उंचीविरोधात केंद्र सरकारकडे नागरिकांच्या हरकती दाखल करून घेण्याचे अभियान आंदोलन अंकुशकडून राबवले जात आहे. त्या अनुषंगाने टाकवडेमध्ये झालेल्या बैठकीत बोलताना ते पुढे म्हणाले की, आपल्या भागात लागोपाठ येणाऱ्या महापुरास अलमट्टी धरणच जबाबदार असून जर या धरणाची उंची आणखी वाढवली गेल्यास हा भाग पावसाच्या काळात दरवर्षी पाण्यात राहील आणि त्यामुळे शेतीचे, घराचे दरवर्षी नुकसान होणार आहे. या भागाचे, घराचे अस्तित्वच नष्ट करू पाहणारे हे संकट ओळखा आणि आत्ताच या धरणाच्या उंचीला प्रत्येक नागरिकाने विरोध करावा, असे आवाहन शेवटी त्यांनी केले. स्वागत तालुकाध्यक्ष नागेश काळे यांनी केले. यावेळी मार्गदर्शन धनाजी चिडमुंगे, राकेश जगदाळे, सरकार जिल्हाध्यक्ष दीपक पाटील यांनी केले. तसेच या बैठकीस पिरगोंडा पाटील, बजरंग कुंभार, अनिल हुपरीकर, शिवाजी काळे, प्रमोद नाईक, चिदानंद पाटील, सुखदेव खिल्लारी, अनिल पाटील, अनिल कोळी, बबन डकरे, कुतुब शेख, रामगोंडा पाटील, ताजुद्दीन मुल्ला, रियाज शेख व नागरिक उपस्थित होते. केंद्र सरकारच्या विविध विभागांना शिरोळ तालुक्यातून आत्तापर्यंत 400 हरकती पाठवण्यात आम्ही यशस्वी झालो आहोत. किमान 1000 हरकती शिरोळ तालुक्यातून जातील असा आमचा प्रयत्न आहे. त्याला 75% पूरग्रस्त असलेले टाकवडे गावाने साथ द्यावी, अशी विनंतीही त्यांनी केली. काल सायंकाळी शाहू चौक येथील घेण्यात आलेल्या बैठकीत ते बोलत होते.